श्री नागदेव म्हणतात त्यांना की तुम्ही जे मला विचारलं ते ऐका, हे जे बोलताय त्याच्या मुखातून. त्यावेळेला ते म्हणतात, अहो आम्ही तर त्यामधलेच आहोत, कारण ते सुद्धा षडशास्त्र संपन्न ब्राह्मण, सगळ्या प्रकारचं त्यांना कर्मराटीच्या वेदोक्त पद्धतीचं ज्ञान होतं, परंतु आम्हाला त्यांच्या मुखातून नाही ऐकायचं आहे, आम्हाला तुमच्या मुखातून तो शब्द ऐकायचा आहे, म्हणून मी तुम्हाला पुन्हा विचारलं. हे तर माझ्या पाठच आहे, पण माझं जरी पाठ आहे पण तरी एखाद्या अधिकारी पुरुषाच्या मुखातून जेव्हा ते ऐकल्या जाते त्याला कुठल्या तरी परमेश्वराच्या कृपेचा स्पर्श असतो, कुठला तरी एखादा परमेश्वराच्या निर्गुण सामर्थ्याचा स्पर्श असतो. आणि तो शब्द जरी तुम्ही ऐकलेला असेल, अनुभवला असेल, वाचला असेल, पण जेव्हा त्यांच्या मुखातून ऐकला जातो त्यावेळेला वेगळाच एक आपल्या जीवस्वरूपाला त्याचा लाभ प्राप्त होत असो. अशा प्रकारचं परलाभ प्राप्त करून देणारं हे परंपरागत ईश्वराचं शास्त्र आहे. याचं महत्त्व अविभाज्य जीवनाला प्राप्त करून देणार आहे. यासाठी प्रवचन पोथी अनेक जरी झाल्या असतील, असं आपल्या वेळेला काही काही अनेक.